Chandgad नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये Sharad Pawar गट आणि Ajit Pawar गट या दोन्ही राष्ट्रवादी पक्षांची आघाडी केली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांच्या मध्यस्थीनं ही आघाडी झाली आहे. भाजपच्या विरोधात लढण्यासाठी Chandgad मध्ये Vikas आघाडीची घोषणा करण्यात आली आहे. Gadhinglaj इथल्या मुश्रीफ यांच्या कार्यालयामध्ये या संदर्भात बैठक झाली आहे.
आम्ही जी आघाडी केलेली आहे ती लोकांच्या हितासाठी, सर्वसमावेशक असं, सर्व समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आपण ज्या तऱ्हेनं मागच्या निवडणुका झाल्या, व्यक्तिगत आपण लढलो, पण त्याच्यातला फायदा दुसऱ्यांचा झाला, हे कुठंतरी टाळलं पाहिजे. Chandgad ची नगरपंचायतीच्या माध्यमातून पुरोगामी विचाराचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक तिथं निवडून आणून या भागाचा विकास आणि त्या शहराचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ही आघाडी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.